तेव्हा नामदेव शास्त्री आणि पत्रकार गरजे यांच्यात काय संभाषण झालं ते आपण पाहूया बोला गरजे काय म्हणतोय काय नाही बाबा थोडस बोलायचं होतं बोला बोला मी म्हणलं हा विषय संपूर्ण स्टाकू डायरेक्ट मी बोलू का मग ताईंशी काय तिचं म्हणणं ऐकून घेऊन याचा ती काय क्लोज करायला परत कारण की काय लेट तान तानायला लागला याचा गरजे मी नामदेव शास्त्री आहे माझ्या मागे पण लोक होते बरोबर आहे मी सत्य बरोबर लढतोय बरोबर आहे मी माणसं का मी माणसं थांबवले बरोबर आहे जरी तुम्हाला तुमचं नगरचं कळत असलं ना तुम्ही फाडून खायले एका ती ताकद आहे माझी मी समाज आहे म्हणून मी शांत राहिले आतापर्यंत नाही तर जी लोक एवढे आमच्या ना कोयता त्यांना समजत नाही का भगवानगडासाठी करतोय म्हणून बरोबर आहे ना तुम्ही या भानकडे माझं आहे का या भानकडे तुम्ही पडूच नका गरजे तुम्ही मध्ये भात ठेवणार काही नका कोणाला माझं कुठलंही लफडम आहे काही नाही काही नाही मला कल्पना आयक्यू आयक्यू ज्ञान किती असत मला माहिती ते आणि जे फोटो फोटो असतात म्हणजे ते फोटो भगवान बाबाच्या नातीच्या मुलीचे एक इंजिनिअरने गेलेली आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो जरा तपास करा तुम्ही बावीशेज बाबांच्या मुलीच्या मुली फोटोचा विषय नाही चालला बाबा मी त्यासाठी फोनच नाही केला तो विशेष नाही मला रमेश घोले काय करतो तो अजून कोण काय करतोय ना हे सगळं माझ्या लक्षात नाही नाही त्याचा विषय नाही तुम्हाला बोलणार आहेत महाराज एवढे मोठे मोठे लोक चले काही नाही सांगितलं काय मिटवणार आहे असं नाही म्हणता हे जाऊन भेटा तुम्ही भाषण सोडून सगळं मला मांड मिटून जाता भाषण करण्यावर करायचं नाही बाकी सगळं मला मांड शुभेच्छा नाही स्टेज नाही काही नाही काही नाही यायला बंदी नाही हे मी टीव्हीवर बोललेलो आहे त्या दिवशी आणि मला काही राजकारण नाही करायचं करायचं त्यांना करायचं राजकारण त्यांनी समजून बरोबर आहे ना बरोबर आहे ना मी तुम्ही आमचं काही नाही मी तर तयारीमध्ये आहे माणसं थांबवलीत उलट नाही लक्षात येत असतील की किती परिसर आहे बरोबर आहे पण मला मी खरोखर सांगू का मी तुमच्यापेक्षा खूप म्हणजे खूप छोटा आहे म्हणजे भरपूर लहान आहे मी तुमच्यापेक्षा पण हा म्हणजे एवढा त्रास होतो ना की नको त्रास घेऊ नका मी मजबूत आहे घरचे काही मोकार परत आहे घडलं काही गोष्टी बरोबर काय त्यांना बापू द्या आता घरचे माहितीये का ज्या कोळ्यात जन्माला आलो ना त्या संतांना त्रास देणं हे आपलं कर्तव्य आहे तुम्ही ज्या कुळात जन्माला आल ना तू खोल्या असेल तुम्ही असेल मी असेल कारण की एवढा चांगला गड केलाय ना इतक्या बावट लोकांची सेवा केली मी मला फळ मिळालंच पाहिजे कारण की आपल्या बापाचा उद्धार भगवान बाबाचा उद्धार तुम्ही केलाच पाहिजे आपली खानदान ती बरोबर आहे पण ते तरी संपलं पाहिजे असं मला काही गेलं नाही मी कशाला संपू मला थोडंच राजकारण करायचे मी काय सांगितलं तुम्हाला मला भाषण कोण घेणार नाही असे सगळे कॉम्प्रोमाइज मानले नाही नाही मला काय वाटतं जेणेकरून बाबा तुमचा विसन गरजे संग बोललो नाही मी आता हो बरोबर आहे बस थोडं समजून घ्या बस तेव्हा महंत नामदेव शास्त्रींची ही क्लिप जेव्हा समोर आली तेव्हा त्यांनी सांगितलं की तो पत्रकार मला ब्लॅकमेलिंग करत होता पण ही सगळी क्लिप बघितल्यानंतर ऐकल्यानंतर कुठेही लक्षात येत नाही की तो पत्रकार त्यांना ब्लॅकमेलिंग करतोय तुम्ही ते ऐकलेलंच आहे